sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्या sugranच्या किचनमध्ये आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. सर्व sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
मग तुषार, आजच्या मेन स्पेशल भागामध्ये तुमची कोणती स्पेशल रेसिपी आम्हाला पाहायला मिळणार आहे?
आत्ताच कोरडे काकांनी मला वाटतं चिकनची एक रेसिपी दाखवून झालेली आहे आणि ऑफकोर्स मी देखील एक चिकनचीच रेसिपी दाखवणार आहे, पण थोडंसं काहीतरी वेगळं, कारण आपण भाकरी नेहमीच खातो आणि नेहमी तुझी कंप्लेंट असतेच, तर आज एक स्पेशल इनोव्हेशन थोडंसं आहे आणि त्या रेसिपीचं नाव आहे bhakri chicken roll.
हो, हां, अच्छा, Wow, मस्त मजा येणार आहे. <laughs> Bhakri chicken roll ही रेसिपी आता आपण पाहणार आहोत. आम्ही तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
Bhakri chicken roll. साहित्य: तांदळाची भाकरी एक, कुस्करलेलं बोनलेस चिकन दोनशे ग्रॅम, बटर एक चमचा, उभा चिरलेला कांदा एक वाटी, आलं लसूण पेस्ट एक चमचा, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या सात ते आठ, बारीक चिरलेला पुदिना एक चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर एक वाटी, भरडलेली काळी मिरी पावडर एक चमचा, लिंबाचा रस एक वाटी, टोमॅटो केचप एक वाटी, तेल आणि मीठ.
bhakri chicken roll आम्ही तयारी करून घेतली आहे. साहित्य तर तुम्ही नक्कीच आवडीने लिहून घेतलं असेल. शेफ, आपण सुरुवात करूया. नक्की.
येस, मला पॅन दे,
हम्म.
छोटा चमचा दे, बटर एक छोटा चमचा.
हम्म.
बटर आपण मुद्दामून घेतलं कारण त्याचा एक छान फ्लेवर येतो आणि स्टार्टर आणि खरं तर it is a main course असं आहे.
हा, हम्म.
हा रोल खाल्ल्यानंतर, कारण चिकन आहे आणि भाकरी आहे, सो मला असं वाटत नाही की परत एवढा हेवी रोल खाल्ल्यानंतर पुन्हा भूक लागेल, असं नाही होत.
<laughs> अगदी अगदी.
So it can be a starter also, it can be a main course also.
हा, नक्कीच नक्कीच. पण आपण आता इथे बटर वापरलं, याच्याऐवजी आपण तूप किंवा तेलही वापरू शकतो ना?
नक्कीच वापरू शकतो. तेल वापरलं तरी देखील चालेल आणि तूप तर आपण ऑलरेडी भाकरीत वापरलेलं आहे.
हम्म,
आलं लसणाची पेस्ट एक छोटा चमचा, कारण चिकन म्हटलं किंवा नॉनव्हेज म्हटलं की आलं लसणाची पेस्ट ही आलीच.
आलीच.
सात ते आठ चिरलेल्या मिरच्या आहेत आपल्याला आवडीनुसार, म्हणजे थोडं जर स्पायसी आवडत असेल तर आणखीन घातलं तरी देखील चालू शकतं.
ओके.
बटरवरती फक्त आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे की त्याच्यामध्ये आपण दोन उभे चिरलेले कांदे आहेत, हे हे मिक्स कर. खूप जास्त नाही परतायचं आहे आपल्याला, फक्त थोडंसं टॉस करून घेतलं की त्याच्यामध्ये आपल्याला पुदिना
वा, मस्त स्वाद येणार आहे पुदिन्याचा.
हम्म, एक चमचा,
हम्म.
दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर.
हम्म.
छान स्वाद येतो कोथिंबीर, पुदिना, आलं लसणाची पेस्ट, काळी मिरी पावडर भरड केलेली एक चमचा.
हो.
हे काळी मिरीचे दाणे जे आहेत ना ते छान असे दाताखालती लागतात, खूप मस्त वाटतं.
हम्म. हो.
पुन्हा एकदा फक्त थोडंसं परतून घेऊया.
हम्म.
आपण बोनलेस चिकन घेतलं योगिनी, आणि बोनलेस चिकन आपल्याला कापायची पण गरज लागत नाही.
हम्म. हां.
ते धुता धुताच आपण जर हाताने खूप छान कुस्करून घेतलं तरी ते पटकन एकजीव होऊन जातं.
हो, क्रश केलं तरी. हां, बरोबर.
आणि फायनली दोनशे ग्रॅम बोनलेस चिकन जे आपण फक्त कुस्करून घेतलेलं आहे, हे सगळं मिक्स करायचं आहे. आपल्याला वाटलं तर आपण खिम्यासारखे किंवा श्रेडेड पीसेस करू शकतो, पण मी फक्त हे कुस्करून घेतलेले आहेत.
हो. ओके.
हे मिक्स करून त्याच्यामध्ये लिंबाचा रस, एक पूर्ण लिंबू आहे, सो लिंबाचा रस आणि एक छान स्वाद येतो.
हां.
टोमॅटो केचप एक चमचा
हम्म.
आणि चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा आपण छान एक जीव करून घेऊया हे सगळं. पाणी न घालता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे.
बर.
सो पंधरा मिनिटे शिजवून घेऊया.
ओके. दहा पंधरा मिनटं झाली, आता शिजलं असेल ना?
नक्कीच. हे बघ काय होतं, ह्याला पाणी सुटतं छान आणि आपण दहा ते पंधरा मिनिटं शिजवल्यामुळे ते पाण्यामध्ये खूप छान शिजून मग ते कोरडं होतं.
हो.
त्याच्यामुळे मध्ये मध्ये फक्त आपल्याला एकदा ते टॉस करायला लागतं.
हम्म.
आता एक चिकन छानपैकी शिजून झालेलं आहे, आपण एका बाजूला ठेवूया. मला एक तवा दे, थोडंसं बटर,
हम्म.
कारण आपल्याला ह्याच्यावरती फक्त भाकरी गरम करायची आहे.
बर.
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
तांदळाची भाकरी पण फक्त गरम करूया थोडीशी.
वा, मस्त.
गॅस अगदी बारीक. पुन्हा एकदा थोडंसं बटर पूर्ण भाकरीला आपण छान लावून घ्यायचं आहे.
हम्म.
टोमॅटो केचप,
हम्म.
मला एक चॉपिंग बोर्ड दे इथे. थोडीशी भाकरी गरम झाली की चॉपिंग बोर्डवरती आपण काढून घ्यायची आहे.
हम्म.
तर गरमागरम भाकरी, त्याच्यावरती जे आपण चिकनचं हे मिश्रण करून घेतलं आहे ते छान भरून घेऊया.
वा.
खूप फिल नाही करायचं आहे, फक्त एवढंच आहे की त्याचा रोल छान झाला पाहिजे.
हां
म्हणजे साधारण हो दोनशे ग्रॅम चिकन जेव्हा आपण घेतोय आणि जे इन्ग्रेडियंट्स घेतलेत त्याच्यामध्ये जर ह्या इतकी मोठी भाकरी असेल तर साधारण तीन रोल आपले व्यवस्थित होतात आणि जर भाकरी छोटी असेल तर चार ते पाच रोल्स होऊ शकतात.
हां, सो असं मधोमधच भरायचं आहे ना? हां, ओके.
ठीक आहे, गॅस बंद करूया तोपर्यंत. कोथिंबीर
हम्म.
आणि आता हा रोल मस्तपैकी आपण पॅक करून घेऊया. त्याला आपण मध्ये पेपर लावायचा आहे,
हम्म.
ह्याला आपण मधनं कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले रोल्स तयार आहेत जे आपण छानपैकी सर्व करून घेऊया.
क्या बात है. मराठमोळी फ्रँकी तयार झाली आहे जवळपास.
एक्झॅक्टली.
अगदी मस्त मस्त वाटतं ना? मग साहित्य आणि कृती लिहून घ्या.
Bhakri chicken roll. साहित्य: तांदळाची भाकरी एक, कुस्करलेलं बोनलेस चिकन दोनशे ग्रॅम, बटर एक चमचा, उभा चिरलेला कांदा एक वाटी, आलं लसूण पेस्ट एक चमचा, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या सात ते आठ, बारीक चिरलेला पुदिना एक चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर एक वाटी, भरडलेली काळी मिरी पावडर एक चमचा, लिंबाचा रस एक वाटी, टोमॅटो केचप एक वाटी, तेल आणि मीठ. कृती: प्रथम पॅनमध्ये बटर, आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून परतून घ्या. नंतर त्यात उभा चिरलेला कांदा, बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर, भरडलेली काळी मिरी पावडर आणि कुस्करलेलं बोनलेस चिकन घालून टॉस करा. नंतर त्यात लिंबाचा रस, टोमॅटो केचप आणि मीठ घालून मिश्रण व्यवस्थित एकजीव करा आणि झाकण लावून पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घ्या. आता गरम तव्यावर बटर लावून तांदळाची भाकरी गरम करा आणि त्याला टोमॅटो केचप लावून घ्या. आता तांदळाच्या भाकरीवर चिकनचं मिश्रण घालून वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून भाकरी पॅक करा. आता तयार रोलला फॉईल पेपर गुंडाळून त्याचे तुकडे करा. अशा प्रकारे bhakri chicken roll तयार.
Bhakri chicken roll आणि वेळ आहे टेस्टिंगची. आहा, हम्म, मस्त. चिकनचं तर अप्रतिम स्वाद लागतो आणि त्याच्यात सगळे जे तुम्ही काळी मिरी मेनली वापरली आहे तिचा स्वाद अप्रतिम लागतोय.
काळी मिरीचाच फक्त फ्लेवर आणि लिंबाचा रस ह्याच्यावरती आपण खरी ही रेसिपी केली आहे. आणि ऑफकोर्स चिकन किंवा कोणताही नॉनव्हेज पदार्थ असेल तर आपण सहजासहजी त्याच्यामध्ये शक्यतो म्हणजे आलं लसणाचा वापर करतो.
नक्कीच नक्की.
सो
आणि सगळ्यात त्याच्यावर टॉप ऑफ the त्याच्यावर भाकरी. Thank you chef, आज तुम्ही इथे आला तर इतकी छान रेसिपी आम्हाला करून दाखवलीत.
Thank you.
मंडळी, आजच्या चिकनच्या दोन्ही स्पेशल रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला नक्की कळवा आणि त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला तर मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात सुगरणच्या पुढच्या भागात. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.
sugran करते संसार सुखाचा.